नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationwithAnshiv या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पहिल्यांदा यूट्यूबवर अशी नवीन असलेली mahalaxmichi aarti. मला खात्री आहे तुम्हाला ही आरती नक्कीच आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये महालक्ष्मी माते की लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर काळ्या बॉक्समधल्या सबस्क्राईबला सबस्क्राईब करून घंटीवर प्रेस करून ALL ऑलवर प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ लगेच पाहायला मिळतील. चला मग आरतीला सुरू करूया. नाकी डोळी छान तुझ लक्ष्मी वरदान, नाकी डोळी छान तुझ लक्ष्मी वरदान, प्रसन्न हो जो माते मला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान तुझ लक्ष्मी वरदान, नाकी डोळी छान तुझ लक्ष्मी वरदान, प्रसन्न हो जो माते मला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. पहिली ग पूजा ही हळद कुंकवाची, पहिली ग पूजा ही हळद कुंकवाची, हळद आणि कुंकू मी लावीन तुला, येईन माते मी तुझ्या दर्शनाला, येईन माते मी तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान तुझ लक्ष्मी वरदान, नाकी डोळी छान तुझ लक्ष्मी वरदान, प्रसन्न हो जो माते मला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. दुसरी ग पूजा ही बेल फुलाची, दुसरी ग पूजा ही बेल फुलाची, बेल आणि फुलं मी वाहीन तुला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान तुझ लक्ष्मी वरदान, नाकी डोळी छान तुझ लक्ष्मी वरदान, प्रसन्न हो जो माते मला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. तिसरी ग पूजा ही खण नारळाची, तिसरी ग पूजा ही खण नारळाची, खण आणि नारळ मी देईन तुला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान तुझं लक्ष्मी वरदान, नाकी डोळी छान तुझं लक्ष्मी वरदान. प्रसन्न हो जो माते मला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. चौथी ग पूजा ही चोळी बांगडीची, चौथी ग पूजा ही चोळी बांगडीची. चोळी आणि बांगडी मी देईन तुला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान तुझं लक्ष्मी वरदान, नाकी डोळी छान तुझं लक्ष्मी वरदान. प्रसन्न हो जो माते मला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. पाचवी ग पूजा ही नैवेद्य भोजनांची, पाचवी ग पूजा ही नैवेद्य भोजनाची. नैवेद्यानी भोजन मी वाढीन तुला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. नाकी डोळी छान तुझं लक्ष्मी वरदान, नाकी डोळी छान तुझं लक्ष्मी वरदान. प्रसन्न हो जो माते मला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला, येईल माते मी तुझ्या दर्शनाला. महालक्ष्मी माते की जय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्समध्ये महालक्ष्मी माते की जय अवश्य लिहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसा आणि हसवत राहा, नेहमी आनंदी राहा. धन्यवाद.